बॉलिवूडची क्वीन कंगना रणौतच्या गाडीला अमेरिकेत अपघात झालाय. सुदैवाने कंगना या अपघातून बचावली असून तिच्या डोक्याला आणि हाताला किरकोळ दुखापत झाली आहे. कंगना सध्या अमेरिकेत हंसल मेहता यांच्या सिमरन या सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे. या शूटिंग संपून कंगना आणि तिची टीम घरी परतत असताना हा अपघात झाला. कंगनाची गाडी चालवणाऱ्या चालकाला खोकला आला आणि या दरम्यान त्याच्या डोळ्यासमोर अंधारी आली. त्यामुळे त्याच्या गाडीवरचा ताबा सुटला आणि गाडी रस्त्यालगतच्या तारेच्या कुंपणावर जाऊन धडकली. चालकाच्या बाजूला असलेल्या सुरक्षा रक्षकाने गाडीचा तोल जाऊ न देण्याचा प्रयत्न केला, पण त्याला यात फारसे यश आले नाही. या अपघातात कंगना आणि तिच्या टीमला किरकोळ दुखापत झाली. त्वरित उपचारांसाठी कंगनाला जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर कंगना आणि तिच्या टीमला घरी पाठवण्यात आले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.